नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मुक्या प्राण्यांकडून नुकसान होत आहे म्हणून त्यांना जीवे मारणे हा प्रकार चुकीचा असून याकडे वनविभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे बोरपाडळे परिसरात बोलले जात आहे. पन्हाळा तालुक्यात माकडांकडून शेतीचे नुकसान होते म्हणून त्यांच्यावर छर्ऱ्याच्या बंदुकीमधून गोळी मारून त्यांना जखमी अथवा मृत्युमुखी पाडण्याचा खेळ सुरू आहे. सदरचा प्रकार चुकीचा असून याकडे वनविभागाचे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष का होत आहे अशी परिसरात चर्चा आहे. मूकप्राणी व वन्यप्राणी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न जरी केला तरी मारणाऱ्यावर गुन्हा दाखल होतो असा कायदा असतानाही काही लोक खोडसाळपणे वन्य प्राण्यांना त्रास देत आहेत. या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. यासंबंधी संपूर्ण माहिती वन विभागाला माहिती असतानाही वन विभाग संबंधित व्यक्तीकडे दुर्लक्ष का करत आहे असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.